चिखलीत शॉर्ट सर्किटमुळे घराला भीषण आग, 1 लाखाहून अधिक रुपयाचे नुकसान, बेघर कुटुंबास शासकीय मदतीची गरज. चिखली शहरातील शाहू नगर परिसरात ऐन दिवाळीच्या सणात भाऊबीजीच्या दिवशी मोठी दुर्घटना घडली आहे. स्थानिक रहिवासी रामदास बाबूराव कांबळे यांच्या घराला अचानक शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागून संपूर्ण घर जळून खाक झाले. या आगीत 1 लाख रुपयापेक्षा अधिक किमतीचे साहित्य, कपडे, फर्निचर, घरगुती वस्तू आणि कागदपत्रे जळून नष्ट झाली आहेत. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु या घटनेमुळे कांबळे कुटुंब अक्षरशः उघड्यावर आले आहे. दिवाळीसारख्या आनंदाच्या सणात कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले असून प्रशासनाकडून अद्याप कोणतीही तात्काळ मदत मिळालेली नाही. घटनेची माहिती मिळताच स्थानिक तलाठी यांनी पंचनामा करून अहवाल तयार केला आहे. त्यांची सत्यप्रत प्रशासनाकडे सादर करण्यात आली असून आपत्ती मदत निधीतून आर्थिक सहाय्य मिळावे अशी मागणी ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. ही घटना 24 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सुमारे 11 वाजता घडली. अचानक झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीने काही मिनिटातच घराचा संपूर्ण चारा केला. आग विझवण्यासाठी स्थानिकांनी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु तोपर्यंत सर्व साहित्य भस्मसात झाले होते. सध्या कांबळे कुटुंब शेजाऱ्यांच्या आणि स्थानिकांच्या मदतीने गुजारण करत आहे. समाजातील दानशूर व्यक्ती, सामाजिक संघटना तसेच चिखली मतदारसंघाच्या आमदार सौ श्वेता महालेताई यांनी या घटनेकडे लक्ष देऊन तात्काळ मदतीसाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.